सगळ्यांना नमस्कार. आज आपण इथं स्पर्धा परीक्षेचा एक वेगळा विषय घेऊन जमलेलो आहोत. आपल्यासोबत विद्यार्थी सुद्धा आहेत आणि ते वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील थेट तरी सुद्धा विचारा, जेणेकरून नेमकं ग्राउंड लेवलला काय चालू आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला अंदाज येईल. मागच्या वेळेस आपण वनरक्षक म्हणजे वन विभागाच्या भरतीबद्दल बोललो होतो. यावेळेस मात्र आपण MPSC वगळता ज्या सगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये लाखो विद्यार्थी तयारी करत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आहे पोलीस भरती, त्यासोबत इतर सुद्धा आहेत. आणि ह्या सगळ्याच परीक्षांचं जे शासनाचं ढिसाळ नियोजन आहे त्याच्यामुळे फक्त आश्वासन देण्यात येत आहेत, परीक्षा वेळेवर होत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थी प्रचंड नाराज आहेत. आता MPSC प्रमाणेच बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा कॅलेंडर आहेत, त्याच्यामध्ये गट क गट ड चे सुद्धा पदं त्यांनी ग्राह्य धरलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकच पदाची जाहिरात वेळेला येते, नोटिफिकेशन वेळेला येतं, पूर्व मुख्य वेळेला होते, निकाल सुद्धा वेळ लागतो. अगदी केंद्र शासनाचं तुम्ही बघितलं असेल की UPSC सोबत स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSC किंवा रेल्वेचा सुद्धा एक वेगळा मंडळ आहे, त्याच्यामध्ये काय होतंय हे दरवर्षी नोटिफिकेशन टाकतात. आता SSCचं ज्याच्यामध्ये गट क आणि गट ड चे सुद्धा पदं आहेत, हे पदं भरण्यासाठी आता जुलै महिन्यात नोटिफिकेशन आले. त्यांनी सांगितले की सप्टेंबरमध्ये आम्ही जाहिरात काढणार, जानेवारीमध्ये आम्ही लेखी परीक्षा घेणार आणि फेबमध्ये त्याचा निकाल लावणार. त्याच्यानंतर तुमची मैदानी चाचणी त्याचा सुद्धा मार्च एप्रिल त्यांनी टाकून ठेवले, म्हणजे अंदाजे टाइम टेबल टेंटेटिव्ह जसं MPSCचं असतं. परंतु इथं आपल्या MPSCचं आहे, परंतु MPSC मधून जे एकूण पदं असतात राज्य शासनाची त्याच्यापैकी फक्त 5 ते 7% पदं आहेत. गट क आपलं सॉरी गट अ आणि ब चे मुख्यतः पदं आहेत, पण जे गट क आणि गट ड चे पदं आहेत त्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये ह्या इंडिव्हिज्युअल एक्झाम होतात. TCS, IBPS किंवा प्रत्येक जिल्हा निवड मंडळाच्या किंवा पोलीस आयुक्तांच्या वेगवेगळ्या परीक्षा होतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे की जवळपास 25 लाख विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी फक्त महाराष्ट्रात करत आहेत, परंतु त्यांचं टाइम टेबलच निश्चित नाही. टाइम टेबल निश्चित नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी असतात, मेन अडचण असते आर्थिक अडचण, पुढच्या शिक्षणाची समस्या आहे, लग्नाची समस्या आहे. अगदी मुली असतील तर मुलींचं प्रेग्नन्सी पासून फॅमिली प्लॅनिंग पर्यंत सगळ्याच गोष्टी असतील, कारण बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये मैदानी चाचणीची सुद्धा अट असते. आणि मैदानी चाचणी असेल तर समजा गोळाफेक आहे तर एखादी मुलगी जेव्हा प्रेग्नंट असते तेव्हा ती गोळा फेकू शकत नाही. आणि जर तुम्हाला शासन प्रत्येकच वेळेस आश्वासन देतंय मुलींना की आम्ही आत्ता काढतोय, नंतर काढतोय, पुढच्या महिन्यात काढतोय, एवढ्या हजार जागा आहेत, तर ती मुलगी फक्त आशेला लागून बसतीये आणि तिचं कुठेही काही होत नाही. त्याचसोबत जे विद्यार्थी असतात, आता विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेले असतात, शहरी भागातले असतात, इथं काही कोणी श्रीमंत नाही, सगळे जे आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आणि त्यासाठी त्यांना जे आर्थिक लागतंय म्हणजे क्लास लावायचा आहे, पुस्तक घ्यायचे किंवा आपली नोकरी उद्योग सोडून स्पर्धा परीक्षा करायची, उच्च शिक्षण सोडून सुद्धा ते स्पर्धा परीक्षा करत असतात. आणि अशा वेळेस त्यांना त्यांचं सगळं नियोजन कोलमडतंय. नियोजन फक्त परीक्षेचंच नाही, परीक्षेसोबत आयुष्याचं सुद्धा कोलमडत आहे. आणि हे शासनाने जर समजा MPSC सारखं केंद्र शासनाच्या अगदी गट क गट च्या परीक्षा आहेत त्याप्रमाणे नोटिफिकेशन ठेवलं, वार्षिक कॅलेंडर की 2026 मध्ये कशा पद्धतीने परीक्षा होणार आहे. जसं MPSCचा आला आता की ASOच्या ज्या 150-200 जागा असतात त्यावेळेस 3च जागा काढल्या, मुंबई मंत्रालयात जी सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याची पोस्ट असते. मग भले कधी त्या जागा कमी असतील, वाढतील. आता ज्यांना तयारी करायची ते करतील, जे नापास झाले ते पुढच्या एक्झामला लागतील किंवा सोडून देतील, स्वतःचं पुढचं शिक्षण घेतील, प्रायव्हेट जॉब बघतील किंवा अजून काय असेल ते. इथं मात्र काय होतंय, आता पोलीस भरतीचं तुम्हाला सेकंड पेजला दिलंय की मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात अधिवेशनात आश्वासन दिलं होतं की ही जी चालू भरती आहे, मागच्या वर्षी जेव्हा वयवाढीबद्दल मुद्दा होता किंवा पावसात विद्यार्थ्यांना पळवलं, की ते झाल्यानंतर आपण लगेचच तात्काळ पुढची भरती काढतोय. आता ह्या गोष्टीला वर्ष होऊन गेले, जुलै महिन्याची गोष्ट आहे, आता ऑगस्ट चालू आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षीच ऑगस्टमध्ये त्याच्यात पण तुमच्या बातम्या जोडल्यात, मुख्यमंत्र्यांचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे, तुम्हाला जर ऍक्च्युअल बघायचं असले की खरंच बोललेत की नाही. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये पण सेम बातमी आली की 7,500 पदं भरायचे, 1200 पदं मुंबईसाठी आहेत आणि त्याचं सुद्धा पुढे काहीच झालं नाही. फेब्रुवारीमध्ये पुन्हा महासंचालकांनी सांगितलं की आपल्याला 10,000 पदं भरायचे आणि ते सुद्धा आपण लवकरात लवकर भरणार आहोत. मग आता अशा वेळेस काय होतंय, हे जे विद्यार्थी आहेत हे सगळं बाजूला ठेवून की आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणलं अजून कोणा विश्वास ठेवायचा, मग ते मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर तिथे तयारी लागतायत आणि वर्ष वर्ष होत आले तरी त्यांची कोणतीच परीक्षा होत नाही. मुलींचं असेल किंवा ज्यांचं लग्न झालंय त्यांचं आर्थिक, कौटुंबिक किंवा फॅमिलीचं जे असतात, अगदी मुलींचे विशेषतः प्रेग्नन्सीचे इश्यू असतात, तर ते सगळं बिघडतंय. शासनानं वयवाढ दिली आहे, पण वयवाढ देऊन त्यांचं जे वैयक्तिक जीवन आहे त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी येत आहेत. आता सध्या मागच्या अधिवेशनामध्ये जे आत्ता पावसाळी अधिवेशन झालं, म्हणजे मागच्या पावसाळी अधिवेशनात सांगितलं होतं की आपण भरती लवकर घेतोय, तर ह्या अधिवेशनात एक वर्षांनी सुद्धा तेच सांगितलं की आपण लवकरात लवकर पोलीस भरती घेतोय. ह्यावेळेस मात्र आकडा सांगितलाय 13,560, जो इथून मागं अंदाजे आकडा होता 7,500, 10,000, 11,000, तो आता 13,560 सांगितलाय आणि त्याचं सुद्धा अजून काहीच नाही. त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला 15 सप्टेंबर पासून मैदानी चाचणी चालू करायची आहे, पण मैदानी चाचणी चालू होण्यासाठी मुळात शासन निर्णय यायचा आहे, अर्ज भरायला चालू व्हायचे, अर्जांची छाननी व्हायची, त्यांचं प्रवेशपत्र काढायचंय, मग ते मुलं ते कुठेतरी मैदानी चाचणीसाठी पुढे जाणार आहेत समजा, तर ते होतंय. आणि हे सगळं इथून पुढे 35-37 दिवसात होऊ शकत नाही, म्हणजे हे सुद्धा आश्वासन पोकळ आश्वासन दिल्यासारखंच आहे. आता मागे जे कात्रणं लावले त्याच्यामध्ये अगदी मंत्रिमंडळाची जी पहिल्याच आठवड्यातली बैठक होती की आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये 50,000 पोलिसांचे पद भरायचे, त्याच्यामध्ये पोलीस महासंचालकांचं स्टेटमेंट आहे की आम्ही कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जी आता दोनदा पोलीस भरती झाली ती लगेचच पुन्हा रिक्त पदं भरतोय. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आकडा सुद्धा सांगितला, सकाळची बातमी पण आपण जोडली आहे की पोलीस खात्यामध्ये सुद्धा आपल्याला जवळपास 7,000 पदं भरायची. म्हणजे फक्त आकडे बदलतायत, व्यक्ती बदलतायत, आश्वासनं बदलतायत, परंतु प्रत्यक्ष काहीही होत नाहीये. 7,500 पदांची पण बातमी इथे लावलेली आहे.
आपल्या जेव्हा निवडणुका होत्या, निवडणुकीच्या आधी सुद्धा अगदी पंतप्रधान मोदींनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की आपण 25,000 महिला पोलिसांची भरती काढतोय. बरं, आता पंतप्रधानांनी सांगितलंय, त्यावेळेसचे जे आपले मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा आश्वासन दिले, जे त्यांचे 10 कलमी घोषणा होती निवडणुकीची की 25,000 महिला पोलिसांची भरती करायची आणि 2100 रुपये आपल्याला लाडकी बहीण योजनेला द्यायची. पण त्याच्यामध्येही आता आमचा मुद्दा हा स्पर्धा परीक्षेचा, त्याच्यामुळे आम्हाला बाकीच्या 10 मुद्द्यांशी एवढं लक्ष द्यायचं नाही. परंतु इथं जे 25,000 महिला पोलिसांचे सांगितलं पण 5 सुद्धा काढली नाही. आता ह्या गोष्टीला सुद्धा वर्ष होत आले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 14 जानेवारी 2024 ला सॉरी 25 ला बैठक झाली आणि त्या बैठकीचं सुद्धा तुम्हाला इथं दिलंय की स्पष्ट त्यांनी सांगितलंय, मुद्दा क्रमांक 2 सगळ्यात शेवटचा, की आगामी पोलीस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या रिक्त पदांची गणना करून आम्हाला माहिती पाठवा, त्यानुसार आपल्याला पुढे प्रोसेस करायची. आता ह्या गोष्टीला बोलता बोलता 8 महिने झालेत आणि 8 महिन्यात थोडी सुद्धा यंत्रणा हलली नाही, फक्त आश्वासनं मात्र मोठे मोठे देण्यात आलेत. आणि ह्या गोष्टीला महाराष्ट्रातले हे एवढे विद्यार्थी आहेत की मागच्या वर्षी फक्त पोलीस भरतीला 17 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि 17 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत आणि फक्त जर आश्वासनं देण्यात येत आहेत, बैठकावर बैठका होत आहेत, फक्त शासनाचे परिपत्रक किंवा घोषणा होत आहेत, तर ह्या विद्यार्थ्यांचं भविष्य नक्की कोणी ठरवायचं? म्हणजे हा त्यांचा खूप आयुष्याचा खेळखंडोबा होतोय. म्हणजे ज्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं ते घेऊ शकतात, कोणी प्रायव्हेट जॉब करू शकतं, कोणी स्वतःचा काहीतरी आई वडिलांचा व्यवसाय असेल तर ते पुढे नेऊ शकतं किंवा मग तयारी तरी करू शकतं. पण हे आश्वासनं दिल्यामुळं, कॅलेंडर फिक्स नसल्यामुळं, फक्त घोषणा होत असल्यामुळे ह्यांच्या आयुष्याचं सगळं नुकसान होत आहे. हे विद्यार्थी सुद्धा तुमच्या सोबत आहेत, तुम्ही त्यांना वैयक्तिक काही बोलायचं असेल तर बोला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला सुद्धा विचारा.
नमस्कार. याच्यामध्ये महत्वाची आमची जी मागणी आहे ती वर्षाचं कॅलेंडर फिक्स असावं. याच्यामध्ये जागा कमी जास्त असतील हरकत नाही, पण जर वर्षाचं कॅलेंडर फिक्स असेल तर ते विद्यार्थी तयारी करू शकतात. याच्यावर अनेकांचा असाही प्रश्न आहे की एखाद्या विभागामध्ये जागा जर रिक्त नसली तर कॅलेंडर फिक्स करून फायदा काय? जर त्यावेळेस स्पेसिफिक त्यांनी सांगितलं अगोदर 6 महिने तरी किमान अगोदर जर विद्यार्थ्याला माहित असेल की या या विभागामध्ये कोणतीही जाहिरात येणार नाही तर ते विद्यार्थी त्या विभागाची तयारीच करणार नाही. पण त्यांना अंदाजच नसतो जागा येणार आहेत का, जाहिरात येणार आहे का, याच्याबद्दल सुद्धा काहीच विद्यार्थ्यांना खबर नाही आणि ते अंधारामध्ये तयारी करतात आणि जर जागा आल्याच नाही तर वर्ष त्यांचं पूर्ण त्याच्यामध्ये वाया जातं. आता जर आपल्या शेजारच्या मोठ्या राज्याचं मी सांगतो तुम्हाला, MPSCचं वर्षाचं शेड्यूल फिक्स असतं, रेल्वेचं सुद्धा मागच्या वर्षीपासून शेड्यूल फिक्स होतंय. पण आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सांगायचं झालं मध्य प्रदेश एम्प्लॉय सिलेक्शन बोर्ड, त्यालाच MP Vyapam असं म्हटलं जातं. ही संस्था दरवर्षी वेळापत्रक काढते, गट क आणि ड साठी स्पेशल स्थापन केलेली मध्य प्रदेशने, आणि गट क ड चे दरवर्षी त्यांचं वेळापत्रक फिक्स असतं. दुसरे राजस्थानचं सांगायचं झालं 2014 ला राजस्थानने कायदा केलेला आहे, त्यानुसार Rajasthan Subordinate and Ministerial Service Selection Board ह्या बोर्ड स्थापन केलं, ज्याचं ग्रेड पे 3600 पेक्षा कमी आहे अशा सगळ्या परीक्षा हे वर्षभराचं कॅलेंडर ते फिक्स करतात आणि त्या पद्धतीने परीक्षा घेतात. त्याच्यानंतर शेजारचं राज्य कर्नाटक केरळचं जर सांगायचं झालं तर कर्नाटक केरळमध्ये तर जो घटनात्मक आयोग आहे, आपल्याकडे जसं MPSC आहे तसं तो आयोगच सगळ्या गट क च्या पेपर घेतो आणि त्यांचं वेळापत्रक फिक्स असतं. त्याच्यानंतर छत्तीसगडमध्ये सुद्धा CG Vyapam म्हणून संस्था आहे मध्य प्रदेश सारखीच, छत्तीसगड प्रोफेशनल एक्झामिनेशन बोर्ड, ते सुद्धा दरवर्षी वर्षभराचं वेळापत्रक त्यांचं फिक्स असतं. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा UP subordinate service selection commission, UP SSC नावाची संस्था आहे. म्हणजे प्रत्येक मोठ्या मोठ्या राज्यांनी अशा संस्था स्थापन केल्या स्पेशल गट क आणि गट ड च्या भरतीसाठी, आणि त्या दरवर्षीच आपलं वेळापत्रक स्थापन करतात. जर महाराष्ट्र लोकसंख्येने 2 नंबरचा आहे, सगळ्यात जास्त GST आपण देतो, क्षेत्रफळाने टॉप 3 मध्ये आहे, तर मग आपल्या विद्यार्थ्यांना का अशा पद्धतीने बोर्ड असू नये, हा सगळ्यात महत्वाचं आहे. आमची तीच मागणी, तुम्हाला बोर्ड स्थापन करू शकता किंवा बोर्ड तुम्हाला स्थापन करायचं नसेल TCS IBPS सारख्या संस्थांकडे जर तुम्हाला या परीक्षा द्यायच्या असतील तर किमान तुम्ही 6 महिने अगोदर सांगा आम्हाला की स्पेसिफिक याच वेळेस भरती येणार आहे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने बोर्ड स्थापन करा आणि बोर्ड स्थापन करून वर्षभराचं शेड्यूल द्या. तुम्ही सांगा तिथं आमच्या विभागाची जाहिरात एकही जागा तिथं निघणार नाही, हरकत नाही, पण तुम्ही किमान वर्षभर तशा पद्धतीने जर सांगितलं सरकार म्हणून की आमच्या या विभागामध्ये जागा येणार आहे किंवा येणार नाही, तर विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल अडचण निर्माण होणार नाही. स्वतः वनमंत्री सांगतात, वन विभागाची मार्च मध्ये सांगतात 2 महिन्यांनी भरती प्रक्रिया सुरू होणार. नंतर एका कार्यक्रमामध्ये नागपूरमध्ये सांगतात की महिलांचे आम्ही 51% पद भरणार आहे, लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे मार्च मध्ये सांगितलेले 2 महिने होऊन तर आज ऑगस्ट ओलांडलेला आहे. आत्ताच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की सप्टेंबर मध्ये पोलीस भरती येणार आहे. जर राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री सांगतात सप्टेंबर मध्ये, जर प्रक्रिया सप्टेंबर मध्ये सुरू व्हायची असेल तर त्याची जाहिरात किमान 1.5 ते 2 महिने अगोदर येणं अपेक्षित असतं. आज ऑगस्ट महिना चालू, जर गृहमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार जर सप्टेंबर मध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार असेल तर आतापर्यंत जाहिरात यायला पाहिजे होती. म्हणजे अशा प्रकारे आधांतरी अंधारामध्ये विद्यार्थी तयारी करतायत, याच्यामुळे नुकसान होतंय. तुम्ही जागा कमी काढा, हरकत नाही, पण त्याचं जर तुम्ही फिक्स शेड्यूल जर दिला आम्हाला, एखादी संस्था तुम्ही स्थापन करताय किंवा स्वतः जर शेड्यूल दिलं विभागाने प्रत्येक, तर त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी दिशा मिळेल. आणि शेवटचा आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की प्रशासनाला सुद्धा याच्यामध्ये फायदा आहे, कारण की प्रशासनाकडून सरकारला काम करून घेताना जर प्रशासनाला जर एक स्पेसिफिक डेट असेल, डेडलाईन असेल, या डेडलाईन मध्ये तुम्हाला हे काम उरकायचे तर प्रशासनही गतिमान होणार आहे आणि सरकारची सुद्धा प्रतिमा स्वच्छ होणार आहे याच्यामुळे. म्हणजे काय आहे याच्यामध्ये मुद्दा, याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा फायदा असं नाहीये, सरकार प्रशासन हे सुद्धा याचा सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा आहे. न्यायालय सांगते, नागपूर माननीय उच्च न्यायालय बॉम्बेचं त्याचं नागपूर खंडपीठ आहे, या खंडपीठाने तिथं बातमी जोडलेली आहे. सरकारला प्रश्न विचारलाय तुम्ही पुढच्या 2 महिन्यामध्ये भरती का घेतली नाही किंवा तुम्ही भरती प्रक्रिया का राबवली नाही. म्हणजे जर एवढ्या साध्या सरळ गोष्टीला उच्च न्यायालयाला जर हस्तक्षेप करावा लागत असेल तर आपल्या शेजारच्या राज्यांनी जशा पद्धतीने अशा प्रकारचे बोर्ड स्थापन केले तशा पद्धतीने राज्य सरकारही करू शकतं आणि त्या पद्धतीने ती प्रक्रिया अतिशय सुलभ होऊ शकते, शासनालाही फायदा होईल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होईल.
आता नगर परिषद विभाग जो आहे, नगर विकास विभाग, आपले मंत्री जे शिंदे साहेब आहेत त्यांनी स्पष्ट परिपत्रक काढलं होतं की 15 जुलै रोजी तुम्ही जाहिरात काढायची आहे, त्याची परीक्षा घ्यायची आहे आणि त्याचा अंतिम निकाल जाहीर करायचा आहे 30 सप्टेंबर 2025 रोजी. आता 15 जुलै कधी संपून गेले, अजून कोणतीही त्यांची जाहिरात आली नाही, पुन्हा काही अपडेट पण नाही की आम्ही पुढची तारीख तरी देतोय, आश्वासन सुद्धा नाही. म्हणजे हे जर प्रत्येकच परीक्षेला होतंय, म्हणजे वन विभागाचं मागच्या वेळेस तुम्हाला माहित असेल, त्याची पण बातमी जोडली की बाबा कधी सांगितलं ते 20 मार्च 2025ला की 2 महिन्यात आपल्याला प्रोसेस करायची आहे. 2 महिन्याचे 4-5 महिने झालेत. नगर परिषदेचे ते अगदी डेट टाकली, ते तुम्हाला वाटल्यास मी ग्रुपला पाठवून देतो की इथं त्यांनी सांगितले की 15 जुलैला आपल्याला जाहिरात काढायची आणि 30 सप्टेंबरला आपल्याला त्याचा अंतिम निकाल सुद्धा लावायचा आहे. काहीही झालं नाही. म्हणजे हेच सगळ्याच प्रोसेस बद्दल होते. पोलीस भरतीचं तेच होतंय. आतापर्यंत 6 वेळा आश्वासन देतात. ह्याच्यामध्ये पोलीस महासंचालक आश्वासन देत आहेत, गृहमंत्री देत आहेत, गृह राज्यमंत्री देतात की एवढ्या एवढ्या जागा काढायच्यात, ह्या महिन्यात काढायची. प्रत्येक वेळेस फक्त आकडा बदलतोय, जागा बदलतीये आणि आश्वासन बदलतंय, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच होत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा खेळखंडोबा होतोय. कारण जर वर्षोवर्ष यांनी वाटच बघायची तर आश्वासनाला एवढे वैतागले की यांनाच कळेना की बाबा आत्ता तरी होईल का, कारण ते कोल्ह्याच्या गोष्टीसारखं झालंय की आत्ता देऊ मग देऊ, आणि बोलता बोलता आता हे यांचे 6 आश्वासनं झालेत. प्रत्येक वेळेस फक्त आश्वासन देण्यात आले, पुढं काहीच प्रोसेस होत नाही. आता ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही स्वतः वाटल्यास विचारून घ्या की नक्की त्यांना प्रॉब्लेम येत आहेत का, आश्वासन दिल्यावर त्यांना बरं वाटतंय, कारण अभ्यासाचा पण त्यांचा मूड निघून जातोय. कधी मागच्या वर्षी होणार होती तर अजूनही कुठं प्रोसेस झालेली नाही. आमचं एकच म्हणणं आहे तुमच्या माध्यमातून की या परीक्षांना काहीतरी फिक्स टाइम टेबल द्या किंवा आश्वासन दिलं तर तुम्ही आश्वासन तुमचंच आश्वासन पाळा, एवढीच आमची मागणी. भले जागा कमी असतील जास्त असतील किंवा तुम्हाला काय परीक्षा खाजगी ह्याच्याकडे द्यायची, पण एकदाचे ते विद्यार्थी त्यातून बाहेर पडतील, माझं होईल किंवा नाही, त्यांचं जर तरुणपण ह्याच्यात बरबाद होणार असेल तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे. हे विकसित महाराष्ट्राला शोभणारी नाहीये. आणि या विद्यार्थ्यांना ना दुसरा जॉब मिळतोय ना त्यांच्या आयुष्यात काही गोष्टी चांगल्या होत आहेत, कारण फक्त आश्वासन देण्यात येतोय.
तुमची ठोस भूमिका काय आहे? आतापर्यंत नुसती आश्वासने दिलेली आहे, तुम्ही आता वेगवेगळ्या पेपरच्या बातम्या लावलेल्या आहे, पण आतापर्यंत तुम्ही काय केलं आणि भूमिका काय आहे पुढची?
सर, ही जी बातमी आहे म्हणजे मागच्या जी आपण प्रेस घेतली होती ती वन विभागाबद्दल घेतली होती, त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे. आता ही जी आहे ही जनरल पोलीस भरती आणि सरळ सेवा म्हणजे नॉन MPSCच्या ज्या पोस्ट आहेत महाराष्ट्र शासनाच्या त्याच्याबद्दल आहे. आता तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, त्यांच्या गाठी भेटी घेतोय, निवेदनं देतोय आणि त्यानंतर मग विद्यार्थी ठरवतील किंवा बाकीचे जे लोक ठरवतील की बाबा आपल्याला पुढं आंदोलन करायचं विद्यार्थ्यांना घेऊन काय अजून निवडणुकावर बहिष्कार घालायचा आहे, तो निर्णय सगळ्यांच्या सहमतीनं.
पोलीस भरतीच्या बाबतीत आतापर्यंत जवळजवळ 3 ते 4 वेळा त्यांनी आश्वासनं दिलेली होती.
हो.
मग आपण तेव्हा काय गृहराज्यमंत्री वगैरे कोणाशी संपर्क केला का?
नाही, झालंय काय की शासन बदललं मधल्या काळात, निवडणुकामध्ये आश्वासन देतात, ठीक आहे, आपण काही गोष्टी समजू शकतो की निवडणुकामध्ये आश्वासन दिलं जातं, पुढचं आश्वासन दिलं गेलं. आता आम्ही त्यांना 4-5 आश्वासनं ठीक आहे की काही प्रशासकीय अडचणी असू शकतात, आपणही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, पण विद्यार्थ्यांमध्ये जो असंतोष होतोय तो असंतोष त्यांचा असंतोष तुमच्यापर्यंत पोहोचवणं, तुमच्या मार्फत शासनापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. तिथून पुढे मात्र आम्ही ते निर्णय घेऊ.
जोपर्यंत तुम्ही ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत शासन जागच होणार नाही. म्हणजे सारखं तुम्हाला आश्वासनं देत राहणार, तुम्हाला काहीतरी ठरवलंच लागणार.
सर, असाच एक मुद्दा झाला होता. गृहराज्यमंत्री पिंपरी चिंचवडला आलेले होते योगेश कदम, आणि त्यांना विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये आपण भरती प्रक्रिया राबवणार आहे. पण जर सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया राबवायची असेल तर त्याची जाहिरात किमान जुलै महिन्यामध्ये आली पाहिजे सर, पण ती जाहिरातच अजून आलेली नाही. म्हणजे त्याच्यावरही पावलं उचललं होते. फक्त विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पत्रकारांनी प्रश्न केला होता पिंपरी चिंचवडला मागच्या 2 महिन्यापूर्वी. ते दिलं आश्वासन त्यांनी की सप्टेंबरमध्ये होणार आहे गृहराज्यमंत्र्यांनी, पण सप्टेंबरमध्ये जर प्रक्रिया सुरू करायची असेल तर जाहिरात 1.5 महिना किमान आली पाहिजे, पण ती नाही केली. म्हणजे याचा अर्थ सप्टेंबरमध्ये सुद्धा होण्याची शक्यता कमी आहे असं होतं. म्हणजे दरवेळेस प्रश्न केल्यानंतर किंवा निवेदन दिल्यानंतर आश्वासन मिळतंय आणि सगळ्याच विभागाचं असं होतंय, वन विभागाचं सुद्धा तेच होतंय आणि कारण दिले जात आहेत. त्याच्यापेक्षा जर शेड्यूल फिक्स असेल तर जागा कितीही कमी असो किंवा जास्त अडचण काही येणार नाही, असं मेन अडचण आहे.
शेड्यूल फिक्स झाल्यानंतर अडचण दूर होईल का असं वाटतं तुम्हाला?
ज्यावेळेस शेड्यूल फिक्स होतं ना त्यावेळेस प्रशासनावर ते प्रेशर असतं शेड्यूल पाळायचं. कारण MPSC ने कधी जर शेड्यूल पाळलं नाही तर MPSC वर मोठ्या प्रमाणावर टीका होते, कॉन्स्टिट्युशनल बॉडी येते आणि मग ते प्रशासनावर प्रेशर राहतं जर वेळापत्रक असेल तर. पण वेळापत्रक नसेल तर प्रशासन सुद्धा काही त्याच्यावर प्रेशर नाहीये, सरकारवर सुद्धा नाहीये, मग ते चालढकल होते.
MPSC देखील आतापर्यंत बऱ्याच वेळा परीक्षेच्या तारखा मागे पुढे केलेल्या आहेत.
MPSC ने ज्यावेळेस तारखा मागे पुढे करतात त्यावेळेस विद्यार्थ्यांचं प्रेशर त्यांच्यावर निर्माण होतं, कारण विद्यार्थ्यांना तो अधिकार मिळतो की तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस पेपर घेणार, घेतलं नाही. तशी चूक झाली तर जाब विचारायला आणखी सोपं पडतंय. जसं MPSC किंवा आता मी काही राज्यांची उदाहरणं दिले त्यावेळेस शेड्यूल फिक्स असेल तर त्यांना आपण प्रश्न हक्काने विचारू शकतो किंवा आपला हक्क जो आहे तो विचारण्याचा प्रश्न तो आणखी जास्त वाढेल. किंवा शेड्यूल फिक्स असेल तर त्या अभ्यासाला दिशा मिळेल आणि प्रशासनावरही त्या वेळेमध्ये काम करायची शक्यता होईल. आता MPSCचं तुम्ही म्हणालात की किती जर 100 परीक्षा असतील तर 2-3 परीक्षेमध्ये तसं होतं, तसं इथंही होऊ शकतं, पण एवढं सगळ्या सरसकट गट क आणि गट ड मध्ये नाही होणार, हा महत्वाचा मुद्दा आहे.
बोला, तुम्हाला काय सांगायचं तर सांगा, बिनधास्त बोला. हा, पुढे येऊन बोला, काय अडचण नाही. या, या.
सक्रिय वाटेल तो जास्त वाटेल.
नमस्कार. हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण रेग्युलर आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आमचं दैनंदिन जीवन जे आहे ते प्रत्येक दिवसाला सकाळी उठल्यापासून पळायला सुरुवात करायची 5 वाजता. त्यानंतर बाबा ज्यांचं लग्न झालंय किंवा फॅमिलीची जबाबदारी आहे, ग्राउंडला जाऊन येऊन कामाला जाणं आणि उरलेल्या वेळात अभ्यास करणं, त्यात ऍड निघते करणं, त्याच्यानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी, त्याच्या पलीकडे पण आता 2 वर्ष झालं की वयवाढीचा मुद्दा खूप गाजतोय, खूप आंदोलन झाली, 2-2 महिने 3-3 महिने आंदोलन ती चालली होती. तर आता परत हा मुद्दा येतोय की परत आता तिसरं वर्ष येत आहे की आता ज्यांचं पुढच्या महिन्यात वय संपणार आहे, संपणार आहे, तर तुम्ही आश्वासनावर आश्वासन देत राहिले. मागचा तुमची मागची जी आहे ती अडचण तुम्ही सॉल्व्ह नाही केली आणि पुढच्या कंटिन्यू जसे सर्व म्हणले हे कुठेतरी थांबणार आहे का? हे नियमावली झाली तर नक्कीच थांबणार आहे का? तर पुढच्यांना माहिती आहे माझं बाबा ह्या ऑगस्टच्या 31 तारखेला माझं एज संपतंय, त्याच्या आधी मला ऍड निघणार आहे, तर मी अभ्यासाला पात्र आहे, मी तो जोर लावून सगळं काम धंदे सोडून मी जोर लावून अभ्यास करू शकतो. नियमावली तेवढीच महत्वाची आहे. आणि माझे मनात प्रश्न खूप असतात सगळ्यांच्या, इथं येऊन बोललं तर पत्रकारांच्या समोर कळतील आणि ते सरकारपर्यंत ठामपणे जाईल. कारण निवडणूक म्हटलं की ते त्याची पायाभरणी आजोबाच करतात, पण सामान्य माणसाकडे एवढं लक्ष नाही जात, तेवढी आपल्याला गरज आहे त्या. आणि एक एम ठरवलेलं असतं की बाबा पोलीस व्हायचं आहे की कमी ह्याच्यामध्ये लवकर कसं का, तर कमी वयामध्ये कमी शिक्षणामध्ये माझ्या फॅमिलीला किंवा मला स्वतःला पटकन कुठेतरी एका स्टेजला कसं पोहोचेल हा आमचा प्रयत्न असतो. आणि असेच ग्रामीण भागातले सगळ्यांचे, तर माझी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे की आमचे जे मनापासून जे प्रश्न आहेत ते नक्कीच तुम्ही मांडावे, जेणेकरून आमच्या या सगळ्या गोष्टींना न्याय मिळेल. अजून कोणाला काही बोलायचं असेल तर मनात गोष्टी ठेवून नाही बोलला तेव्हा.
हा महत्वाचा मुद्दा मांडला वयाचा, हा मुद्दा मांडलाच पाहिजे. जेव्हा विद्यार्थ्यांकडे जातो तो जास्त
आता आपला एक विद्यार्थी आला नाहीये, आता बाहेर होता, त्यांनी सांगत होता त्याची हाईट बसत नव्हती, तो परीक्षेची तयारी करत होता आणि हाईट बसत नाही म्हणून त्याने स्पोर्ट मधून जाऊन स्पोर्टचं सर्टिफिकेट मिळवलं खेळ खेळून, आणि अजून जाहिरातच येत नाहीये.
महिलांकडे तुम्ही बोलताय म्हणजे.
म्हणजे असं पण अडचणी निर्माण होतात. शेवटचा एवढाच मुद्दा महत्वाचा आहे की टाइम टेबलच्या संदर्भात जर सरकारने पाऊल उचललं तर, आणि त्या पण तुमच्या माध्यमातून जर सरकारपर्यंत ते पोहोचलं की वेळापत्रक वर्षाचं गट क आणि गट डचं महत्वाचं, म्हणजे त्याच्यासाठी वेळापत्रकच नाहीये, सगळे विद्यार्थी दिशाहीन आहेत, तेवढं जर तुमच्या माध्यमातून पोहोचलं तर नक्कीच विद्यार्थ्यांचा फायदा होईल.
Thank you.